नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रोजच्यासारखंच भेटतोय आणि आज मी सुरळीच्या वड्या करते. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले, एक वाटी दही, एक वाटी डाळीचं पीठ, मीठ, एक वाटी पाणी आणि हे आपल्याला लागणार आहेत हे फोडणीचं साहित्य, आलं, लसूण, मिरची ह्याची पेस्ट, कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला आता आपण सुरू करूया. पहिल्यांदा मी काय करणार आहे, दही घेते ते पूर्णपणे त्यातल्या गाठी ज्या असतात दह्याच्या त्या काढणार आहे, कारण आंबट गोड असते हे दही, त्याच्यामध्ये थोडंसं फेटावं लागतं ते. हे मी सगळं फेटून घेते, मऊ छानपैकी झावायला पाहिजे ते, तशा पद्धतीने ते करून घेते. झाले आता हे. आता ह्याच्यात आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालते. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालणार आहे, कारण दही आंबट आहे. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे पाणी, थोडंसं पातळ करून घेऊया हे, थोडं थोडं घालून पातळ करून घ्यायचं आहे. हे जेवढं हलवाल ना तेवढं मिरचीचा, आल्याचा, लसणाचा त्याच्यात अर्क उतरतो. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे डाळीचं पीठ, थोडं थोडं घालून घ्यायचं हे असं, म्हणजे गाठी होणार नाहीत त्याच्या. पळीने किंवा चमच्याने हलवले ना तर गाठी शक्यतो लवकर फुटत नाहीत आणि राहतात. यांनी ह्यानी केल्या, ह्या स्पॅच्युलाने केल्यामुळं गाठी पटापट फुटल्या जातात सगळ्या. हे बघा सगळ्या गाठी फुटल्यात. बस आता हे एवढं संपूर्ण गाठी बघा असं मऊसूद झाले सगळं, एक सुद्धा गाठ ह्याच्यात राहिलेली नाहीये. साखर विरघळेस्तोपर्यंत जरा फिरवून घ्यायचं. आता हे फिरवलेलं आहे. आता मी हे गाळण्याने गाळून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यातला चोथा जो आपण मिरची लसणाचा आल्याचा घातला की नाही तो वरच्यावर राहील, आणि समजा एखादी गाठ ह्याच्यात चुकून डाळीच्या पिठाचं राहिलं असेल तर ती निघून जाईल. आता मी हे काढते. हे बघा आपोआपच खाली गाळलं जाते.
थोडंसं हलवलं की त्याचा अर्क पण थोडासा उतरतो. बाजूला काढून टाकायचा. हे बघा, एवढं असं आपल्याला पातळ मिळालेलं आहे आणि अजिबात त्याच्यामध्ये गाठी नाही आहेत किंवा कुठेही हे हे राहिलेलं नाही आहे, चोथा आलेला नाही त्यात. मी आता गॅस लावलेला आहे. काही जण कुकरमध्ये करतात. आता हे गरम झालं की ह्याच्यामध्ये हे मी ओतते. त्याला आता असं कंटिन्यूस हलवत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत आणि हे पीठ शिजलं पाहिजे त्याच्यात. पीठ एवढं घट्ट झालेलं आहे. आता हे कडेला चिकटतंय की नाही पीठ तरी खाली येत नाही आहे, याचा अर्थ हे पीठ शिजलंय आणि आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. आता गॅस मी घालवलेला आहे आणि हे गरम आहे तोपर्यंतच बरोबर ते ताटांवर ओतून घ्यायचं आहे. ताटाला तेल लावायचं नाही आहे, हे असंच डायरेक्ट करायचं आहे. ह्याचा लसणाचा आल्याचा सगळं मस्त वास येते, कोथिंबीरीचा वगैरे छान वाटतं एकदम. आता हे मी पसरवते, पटकन पसरवावं लागतं कारण ते गार झालं की पसरलं जात नाही नीट. त्याच्यावर अजून घेते थोडं मी. घेतलेलं आहे मी, फोडणी करून घेते तोपर्यंत.
जिरे, मोहरी आणि थोडा हिंग. आपण ह्याच्यात हिंग घातला नाही, त्यामुळे फोडणीत हिंग घालायचा आणि ह्यात घातला तरी चालतो हिंग, तसं काही नाही. आणि हळद. आता फोडणीमध्ये मी तीळ आणि कढीपत्ता दोन्ही टाकलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे झाले का बघायचं नंतर. थांबा जरा, जरा गार होऊ द्या. दिसत अशा पद्धतीने आपल्या वड्या झालेल्या असा अलगद हाताने गुंडाळून घ्यायच्यात त्या. गार झाल्यावरच काढायच्या, गरम असताना काढायच्या नाहीत, नाहीतर मग ते निघत नाही. अशा पद्धतीने आपल्या सुरळीच्या वड्या झालेल्या आहेत. त्याच्यावरती आपण आता फोडणी घालून घेऊया मस्तपैकी. थोडी अशा पद्धतीने आज आपल्या सुरळीच्या वड्या छानपैकी झालेल्या आहेत. खा आणि मस्त राहा. लाईक आणि सबस्क्राईब करा.